पुरातत्व विभागाने शासनाकडे पाठपुरावा करून 33 लाख रुपयांचा निधी खर्च करत साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय हे विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनले असून इमारतीवर सौर पॅनल बसविण्यात आले आहेत. येत्या 4 दिवसात सौर यंत्रणा कार्यान्वित होईल. त्यामुळे महिन्याला येणारे सुमारे 1.5 लाखाचे बिल वाचणार असून 240 वॅट वीज निर्मिती दररोज तयार होणार आहे. 93 पॅनलच्या माध्यमातून हे काम पूर्ण झालेले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, महावितरण, पुरातत्व विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वेद महिला बचत गटाने हे काम केले आहे, अशी माहिती छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांनी दिली.
स्वच्छ करायला वगैरे लागतं पूर्ण. त्याच्यावर सोय झाली का नाही की पुन्हा प्रॉब्लेम ते आम्ही इथं लावणार, नळ लावणार. सरळ माणूस घ्यायला पाहिजे.
यानं किती वीज निर्मिती होणार?
सगळे 50 kV.
50 kV होणार.
संग्रहालयाचे आम्हाला पुरेशी झालेले आहे. बिल.
बिल किती? एक 2-2.5 लाख.
आता आम्हाला किती येतं समजा लाखभर येते, तर ते पूर्ण बंद होणार.